योग्यतेचे नाहीत महाराज. काय दरारा होता राजांच्या जीवनामध्ये. राजा कसा असावा मी सांगतो. एखादा दुर्जन एखाद्या स्त्रीच्या पाठीमागे अत्याचार करण्यासाठी लागला तर ती स्त्री पुढे पुढे पळायची आणि तो दुर्जन पाठीमागे. ती स्त्री पुढे पळायची, माझ्या शरीराला कोणी हात लावू नये म्हणून, आणि तो दुर्जन पाठीमागे. पुढे घर दिसलं आणि त्या घरामध्ये दिवा लावलेला होता आणि भिंतीवर माझ्या राजांची प्रतिमा दिसली आणि ती मा माता माऊली राजांच्या प्रतिमेच्या जवळ जाऊन अशी उभी राहिली. ही पत्रिका जशी चिटकली नाही तर तशी प्रतिमेच्या जवळ जाऊन राजांच्या उभी राहिली आणि तिला आत्मविश्वास एवढा पटला, एवढा तिचा आत्मविश्वास वाढला, कॉन्फिडन्स एवढा वाढला की माझ्या शरीराला आता कोणी हात लावणार नाही, हात लावण्याची धमक नाही, एवढा आत्मविश्वास तिच्यामध्ये महाराज प्रगट झाला. ही राजांचा दरारा होता, वचक होती महाराज. याला म्हणायचं राजा महाराज. राजांचा देहांत झाला आणि जसा राजांचा पार्थिव देह त्या चितेवर ठेवण्यात आला, एका पोरांनो ठेवण्यात आला आणि जसा अग्निडाग देण्यात आला, काय चमत्कार घडला. जळत्या चितेमध्ये एका वाघ्या नावाच्या कुत्र्यानं उडी मारली. हा राजांच्या जीवनातला सर्वात मोठा चमत्कार आहे. म्हणून आज रायगडला जाऊन पहा, राजांच्या समाधी शेजारी एका वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी आज आम्हाला पाहायला सापडते. म्हणजेच माणसाला कुत्र्याचं दर्शन घ्यावं लागतं, माणसाला कुत्र्याचं दर्शन घ्यावं लागतं. म्हणजे जीवनात कुत्र्याची समाधी व्हायला आणि माणसाचा कुत्रा व्हायला याला सुद्धा कारण काय असेल तर संगती हे कारण आहे महाराज. संगती. त्या कुत्र्याचं पुण्य भाग्य एवढं थोर होतं की त्याच्या पूर्व पुण्याने छत्रपती शिवाजी राजांसारख्या महापुरुषाची संगती त्याच्या जीवनामध्ये त्याला प्राप्त झाली. म्हणून त्याला कळलं आपला स्वामी गेला, राजा गेला, आपलं सौभाग्य गेलं, आता जीवन जगण्याला काय अर्थ आहे. म्हणून महाराज त्यानं राजांसाठी, आपल्या मालकासाठी प्राणाची आहुती दिली. एखादी माता माऊली जशी सती जाते ना, तसं ते कुत्रं सती गेलं महाराज राजांसाठी. महाराज अठरा पगड जातींवर प्रेम केलं राजांनी, जवळ केल्या, पशु पक्ष्यांवर प्रेम केलं. असा आज असा आदर्श राजा महाराज पुन्हा कधीच होणे नाही महाराज. म्हणून राजांचं वैराग्य सुद्धा तेवढंच महान होतं. कल्याणच्या सुभेदाराची सून राजांकडे पाठवली. दिसायला देखणी, रूपवान, सुंदर होती. सर्वच क्षेत्रातील सर्वच माणसं वाईट नसतात आणि सगळेच चांगली नसतात. कधी कधी बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचलं जातं. राजांकडे पाठवली, दिसायला सुंदर होती आणि राजाने तिच्याकडे पाहिलं आणि राजांच्या मुखातून उद्गार निघाले. राजांचं वैराग्य सांगतो, तुकोबारायांचं वैराग्य आणि राजांचं वैराग्य अगदी त्याच तुलनेतले. राजाने तिच्याकडे पाहिलं आणि त्यांच्या मुखातून उद्गार निघाले, अशीच माझी आई दिसते, सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो, वदले शिवछत्रपती, वदले शिवछत्रपती. माते, माझी आई जर एवढी सुंदर असती ना तर मी एवढा सुंदर जन्माला आलो असतो. नवे नवे मला जर माहीत असतं तू एवढी सुंदर आहेस तर ईश्वराला मी प्रार्थना केली असती विटेवरच्या मालकाला की मला तुझ्या पोटी जन्म दे म्हणून. आणि एकीकडे तुकोबाराय एकांतात असताना सुंदर स्त्री जाते आणि माझी कामेच्छा पूर्ण करा म्हणते, तेव्हा तुकोबाराय तिला म्हणतात, जाई व तू माते न करी सायास आणि आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. मला वाटतं त्याच तुलनेतला माझा राजा, त्याच तुलनेतलं वैराग्य म्हणजे छत्रपतींचं वैराग्य होतं महाराज. सांगा, असा राजा पुन्हा होईल? होईल असा राजा?
म्हणून माझी विनंती, डीजे लावून मद्यपान करून महापुरुषांच्या समोर नाचू नका, ही खरी शिवजयंती नाही. त्यांचं जीवन चरित्र वाचा, आत्मसात करा, त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा, तरच त्यांना अपेक्षित आहे. दिस is Shivjayanti, हीच खरी शिवजयंती असेल महाराज. म्हणून कुत्र्याची सुद्धा काय झाली? समाधी झाली महाराज, समाधी झाली. का कुत्र्याला राजांचा संग घडला?